महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानाअंतर्गत सांगोला येथील आयोजित 3 दिवसीय दिव्यांग तपासणी शिबिरात अस्थिव्यंग, मेडिसिन, बालरोग तज्ज्ञ, अल्पदृष्टी, श्रवणदोष, कर्णबधीर, बौद्धिक दिव्यांगता, समग्र शिक्षा अशा दिव्यांग लाभार्थ्यांची सोलापूर येथील तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी केली आहे. येत्या 2 महिन्यात सुमारे 2481 पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना टपालाद्वारे पत्त्यावर घरपोच प्रमाणपत्र दिलं जाणार असल्याचं तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या संकल्पनेतून सांगोला शहर व तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींचे सांगोला ग्रामीण रुग्णालय ट्रॉमा केअर सेंटर येथे सोमवार 2 सप्टेंबर ते बुधवार 3 सप्टेंबर असे 3 दिवसीय दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानाअंतर्गत दिव्यांग तपासणी आयोजित शिबिराला दिव्यांग लाभार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सोलापूर येथील VM medical college व छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र येथील तज्ज्ञ डॉक्टरांकडून सांगोला शहर व तालुक्यातील दिव्यांग लाभार्थ्यांची तपासणी केली. सदर शिबिर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, गट विकास अधिकारी आनंद लोकरे, मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सुधीर गवळी, वैद्यकीय अधीक्षक अरविंद गिराम, विस्तार अधिकारी मिलिंद सावंत तसेच सांगोला तालुका प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सतीश दीड वाघ यांच्या सहकार्यानं पार पडल्याचं तालुका आरोग्य अधिकारी अविनाश खांडेकर यांनी सांगितलंय.